सापांच्या प्रजातीमधील किंग कोब्रा ही प्रजाती सर्वात खतरनाक सापांपैकी एक मानली जाते. या सापांमध्ये इतकं विष असतं की त्यांच्या दंशामुळे काही सेकंदात व्यक्ती आणि प्राण्याचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे अनेक मोठे शिकारी प्राणीसुद्धा किंग कोब्रा सापापासून चार हात दूर राहतात. पण सोशल मीडियावर एका किंग कोब्रा सापाचा व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एका लहानशा अजगरानं अजस्त्र किंग कोब्राला आपल्या विळख्यात पकडून ठेवलाय. अजगर विषारी जरी नसला तरी तो इतके शक्तिशाली असतो की तो काही क्षणात माणसाला गिळू शकतो. या व्हिडिओत अजगराच्या विळख्यातून सुटून जीव वाचवण्यासाठी भला मोठा किंग कोब्रा प्रयत्न करताना दिसतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये अजगर आणि किंग कोब्रा यांच्यातील लढत दिसते. किंग कोब्राची गणना पृथ्वीवरील सर्वात विषारी सापांमध्ये केली जाते, तर अजगर देखील पृथ्वीवरील सर्वात मोठा आणि बिनविषारी साप आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका लहान अजगरानं किंवा कोब्राचे तोंड पकडून त्याला दाबलंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे किंग कोब्रा खूप मोठा आहे, पण अजगराच्या तावडीत सापडल्यानं तो जागेवरून हलू देखील शकत नाही. त्यामुळे किंग कोब्रा बेशुद्ध असल्यासारखा पडून आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला समजलं असेल की अजगर किती धोकादायक असतात, जे विषारी किंग कोब्राला आपली शिकार बनवू शकतात. अंगाचा थरकाप उडवणारा हा व्हिडिओ @AmazingNature नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला, ज्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की ही लढत पृथ्वीचा सर्वात मोठा विषारी साप किंग कोब्रा विरुद्ध पृथ्वीचा सर्वात लांब बिनविषारी साप रेटिक्युलेटेड पायथन यांच्यातील आहे. व्हिडिओतील दृश्य इंडोनेशियाच्या जंगलातील आहे.